नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वामी प्रकट दिन एकतीस मार्चला आहे आणि या दिवशी आपण बऱ्याच सेवा करत असतो आणि यासाठी प्रत्येकाची तयारी अगोदरपासूनच चालू आहे आता आपण या सेवा करणारच आहोत परंतु स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींच्या आवडीचे जे काही नैवेद्य आहेत ते अर्पण करायचे आहेत नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तसेच स्वामींच्या आवडीचे पदार्थ काय आहेत आणि आणि आपण त्या दिवशी का बनवायचे आहेत याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आता आपण पाहूयात स्वामींच्या आवडीचे पदार्थ आपल्याला का बनवायचे आहेत प्रत्येक जणच्या वेळेला स्वामी सेवेमध्ये येतो त्यांची परिस्थिती जरी चांगली नसली तरी स्वामी आपल्याला काही देऊन जातात आपल्या घरामध्ये जो आनंद असतो ना तो सुद्धा स्वामींनीच दिलेला असतो घरात काहीही नसताना आपल्या घरामध्ये जे समाधान असत स्वामींच्या कृपयामुळे ती मोठी देणगी आहे स्वामींनी आपल्याला दिलेली आणि त्यांचा जर कृपा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही आपले सर्व काही प्रश्न असतात ते हळूहळू सुरुवात होते आणि हे फक्त आणि फक्त आपल्या स्वामींच्या कृपेमुळे यांच्यावर ठेवलेल्या विश्वासामुळे आणि त्यांच्या सेवेमुळे घडत असत स्वामी असे कधीच म्हणत नाहीत की मला हे पदार्थ बनवा किंवा माझी एवढी सेवा कर असे कधीही स्वामींची अपेक्षा नसते परंतु आपण ज्या काही सेवा करतो आपण जे काही स्वामींना नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो ते सुद्धा आपले स्वामी अतिशय मनापासून स्वीकार करत असतात आता दोन हजार पंचवीस चा स्वामी प्रकट दिन सोहळा एकतीस मार्च म्हणजे सोमवार या दिवशी साजरा होणार आहे या दिवशी आपण सर्व काही सेवा तर करणारच आहोत परंतु स्वामींच्या आवडीचा पदार्थ आपल्या घरामध्ये जरूर बनवावेत आपण जर असं म्हणत असेल की माझ्या एवढ्या सेवा झालेल्या आहेत मला कंटाळा आलेला आहे मी बाहेरून काहीतरी मागवते आणि स्वामींसाठी प्रसाद बनवते आणि नैवेद्य अर्पण करते तर असं करू नका घरामध्ये जेवढे जमतील तेवढे पदार्थ करा आता तुम्हाला सांगणार आहे त्यातील जास्त काही नाही परंतु एखादा जरी पदार्थ आपण अतिशय मनापासून बनवला आणि तो आपल्या स्वामींना अर्पण केला तर स्वामी खूप खुश होतात खूप म्हणजे खूप खुश होतील होणारच आहेत ते आपल्यावरून बघा आपल्याला जर बर्थडे सेलिब्रेशन करायचं असेल आणि आपल्या मनामध्ये जर काहीच कुठल्याच गोष्टींचं नियोजन नसेल आणि अचानक कोणीतरी सरप्राईज म्हणून आपल्या आवडीच्या सर्व काही गोष्टी केल्या किंवा बर्थडेला जे जे पदार्थ आपल्याला आवडतात त्या पदार्थांचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्यासाठी नियोजन केलं तर आपण किती खुश होतो आपल्याला इतका आनंद होतो की आपल्याला तो बर्थडे अतिशय अविस्मरणीय असा वाटतो मग म्हणूनच आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला त्यांच्या आवडीचे पदार्थ जेवढे जमतील तेवढे आपण त्यांना अर्पण करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याकडून जास्त काही त्यांची अपेक्षा नाही आहे परंतु आपण एखादा जरी पदार्थ केला एखादा दुसरा जरी पदार्थ आपण त्यांना अर्पण केला तरीसुद्धा ते आनंदित होणार आणि म्हणून आपण या दिवशी स्वामींसाठी एवढं केलंच पाहिजे कारण प्रत्येक वेळेला आपली अडचण असेल तर आपण स्वामींना सांगतो आणि ती अडचण स्वामी दूर करत असतात तर त्यांच्यासाठी आपण त्यांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्या हातून जे काही ते करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे स्वामींना सर्वात आवडीचा पदार्थ म्हणजे म्हणजे पुरणपोळी हा आवडतो आता प्रत्येक महिलांचा असा प्रश्न असू शकतो की पुरणपोळी करण्यासाठी खूप वेळ जातो परंतु आपल्याला जर ते करता आलं किंवा आपण जर स्वामींसाठी थोड्यातला थोडा वेळ काढून जर केलं तर स्वामी आपल्यावरती खूप प्रसन्न होणार आहेत जर स्वामींनी आपल्याकडे लक्ष दिलं नसेल तरी स्वामी मनातून खूप खुश होणार आहेत आणि एक ना एक दिवस आपल्याला त्याचं फळ सुद्धा देणार आहेत आपण आपल्या हाताने पुरणपोळी बनून आपल्या स्वामींना अर्पण करायचे आहे त्याचप्रमाणे आपल्याला शक्य असेल तर मठामध्ये जाऊन सुद्धा स्वामींना हा नैवेद्य अर्पण करू शकतो आता दुसरा पदार्थ म्हणजे खीर स्वामींना खीर सुद्धा फार आवडते त्यातल्या त्यात शेवयाची खीर असेल तर ती सुद्धा स्वामींना आवडते तांदळाची खीर रव्याची खीर तसेच लापशी सुद्धा करू शकता आपल्याला जे काही यातलं जमेल तर ते सुद्धा आपण स्वामींसाठी केलं पाहिजे त्यानंतर मिठाईचं म्हणाल तर मिठाईमध्ये स्वामींना बेसण्याचे लाडू खूप खूप आवडतात आणि हे लाडू जर आपण अपन, आपल्या हाताने बनवून स्वामींना आपण अर्पण केले तर स्वामी खूप खुश होतील प्रसन्न होतील आपल्यावरती आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर ते नेहमीच दूर करत असतात परंतु खुश झाल्यामुळे आपलं एखादं काम सुद्धा ते लवकरात लवकर करतील म्हणूनच थोड्या प्रमाणात या बेसनाच्या लाडूचा नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा आहे मठामध्ये सुद्धा अप... आपण हा नैवेद्य इतर भक्तांना वाटू शकतो आता त्यानंतर स्वामींना आवडणारी महत्वाची गोष्ट म्हणजे कांदा भजी स्वामींना कोणत्याही देवांना आपण नैवेद्य दाखवत असताना कांदा लसून विरहित स्वयंपाक दाखवत असतो परंतु स्वामींना कांदा भजी हे फार आवडत आवडतं त्यामुळे फक्त कांदा भजी आपण बनवून स्वामींना हा वेगळाच नैवेद्य अर्पण करायचा आहे तर गोडा धोडाच्या आपल्याला कांदा भजी करायची नाही ही वेगळीच प्लेट आपण स्वामींना अर्पण करायची आहे त्यानंतर गोडामध्ये स्वामींना मालपुआ करंजी आणि कांदे पेडे जे असतात ते अशा पद्धतीने गोडाचा पदार्थ आपल्याला जर शक्य झालं तर ते आपण इथे बनवू शकतो तर प्रत्येक प्रकारची फळे आपण स्वामींसाठी अर्पण करू शकतो त्यातल्या त्यात स्वामींना आवडणारी फळे म्हणजे केळी द्राक्षे डाळीम आणि आंबा या प्रकारची फळे स्वामींना खूप आवडतात ही फळे सुद्धा आपण नैवेद्यामध्ये स्वामींच्या समोर अर्पण करायची आहेत आता यातले जर आपल्याला थोडे जरी पदार्थ करता आले तरी सुद्धा आपण ते करायचे आहेत आपल्या स्वतःच्या हाताने करायच्या आहेत शक्यतो जर तुमच्याकडे करताच आले नाही तर एखादा पदार्थ बाहेरून मागवा परंतु एक तरी पदार्थ आपल्या घरामध्ये स्वतःच्या हाताने बनवा आणि तो आपल्या स्वामींसाठी अर्पण करा आता हे झाले पदार्थ आता नैवेद्य दाखवत असताना आपल्याला त्या नैवेद्यामध्ये तुळशी ठेवायला विसरायचं नाही आणि स्वामींना नैवेद्य अर्पण करत असताना आपले जे काही पदार्थ बनवलेले आहेत ते स्वामींच्या समोर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर स्वामींचा जर कोणताही मंत्र आपल्याला म्हणता येत नसेल नैवेद्यासाठी तर फक्त स्त्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून तीन वेळा ताटाभोवती तुळशी पत्राने पाणी गोल फिरवून घ्यायचं आहे स्वामींना नमस्कार करायचा आहे नमस्कार केल्यानंतर स्वामींना मुजरा देखील करायचा आहे कोणताही नैवेद्य स्वामींना आपण ज्यावेळी अर्पण करतो त्यावेळी स्वामींना मुजरा हा व्हायलाच हवा आणि तो मुजरा झाल्यानंतर स्वामी नैवेद्य ग्रहण करतात स्वामी तो स्वीकार करत असतात त्यामुळे हे नियम पाळलेच पाहिजेत श्री स्वामी समर्थ धन्यवाद